माढा लोकसभा मतदारसंघात भाजपकडून डावलल्याने मोहिते पाटील दुखावले आहेत. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत मोहिते पाटलांनी आमदार संजय शिंदे यांचा पराभव करण्यासाठी मोठी ताकद खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या पाठीशी उभी केली होती. यावेळी आमदार संजय शिंदे यांनी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यासाठी फिल्डिंग लावली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा मोहिते पाटील व माढ्याचे शिंदे बंधू यांच्यातील संघर्ष प्रकर्षाने जाणवू लागला आहे. मोहिते पाटलांनी माढा लोकसभा लढवण्याबाबत अकलूज येथे शिवरत्नवर बैठक घेतली. या बैठकीला विधानसभेचे माजी सभापती रामराजे निंबाळकर, शेकापचे आमदार जयंत पाटील, माजी आमदार नारायण पाटील, माजी आमदार जयवंतराव जगताप, सांगोल्याचे डॉक्टर अनिकेत देशमुख, डॉक्टर बाबासाहेब देशमुख, संजीवराजे नाईक निंबाळकर यांना बोलवण्यात आले होते. याच दिवशी भाजपचे मंत्री गिरीश महाजन यांनी शिवरत्नवर भेट दिली, तेव्हा कार्यकर्त्यांनी मोठी घोषणाबाजी केली. त्यामुळे माढ्यातील भाजपचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर काय भूमिका घेणार याची उत्सुकता होती. त्यांनी दुसऱ्या दिवशी करमाळ्याचे आमदार संजय शिंदे यांच्या निंगोर्ली तालुका माढा येथील फार्म हाऊसवर खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या समर्थनासाठी बैठक घेतली. या बैठकीला खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, आमदार बबनराव शिंदे, आमदार संजय शिंदे, आमदार शहाजी पाटील, आमदार जयकुमार गोरे, आमदार राम सातपुते, माजी आमदार दीपक साळुंखे, मकाईचे माजी अध्यक्ष दिग्विजय बागल, भाजपचे युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष शंभूराजे जगताप उपस्थित होते.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.